नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Brahma Satya YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे की जो आपण आत्ता परवा विषय चालू होता की ब्राह्मणांच्या विवाह समस्येवर काय तोडगा काढता येईल, तर त्या निमित्ताने आज विषय म्हणजे की एक तर आपलं आपण स्टँडर्ड वाढवलं पाहिजे, जे आहे त्याच्यापेक्षा आपलं स्टँडर्ड वाढवलं पाहिजे काय. आणि ज्यांच्या शेती वगैरे आहेत, किती शेती आहे, काय आहे, त्याप्रमाणे त्यांनी तिथे राहावं किंवा काय करावं, नाहीतर त्यांनी सरळ शहरी भागाकडे यावं. शहरी भागामध्ये येऊन त्यांना आपल्याला कशी मदत करता येईल त्याप्रमाणे आपण मदत करायचा प्रयत्न करू. परशुराम आर्थिक विकास महामंडळ जे आपल्यासाठी सुरू झालेलं आहे इथे, त्या परशुराम आर्थिक विकास महामंडळामध्ये आपण मंडळातर्फे आपल्याला त्यांना काय मदत करता येईल. कारण मी आत्ताच परवा आशिष दामले यांना भेटलो होतो, त्यांनी मला बऱ्याच गोष्टी सांगितल्या आणि त्याच्यावर आपण त्यांची माहितीपट म्हणजे पॉडकास्टसुद्धा आपण ह्या व्हिडिओवर या चॅनलवर आपण घेणार आहोत. तर ह्या माध्यमातून आपल्याला कसं काय करता येईल ते आपण सगळं बघणार आहोत. आता विषय म्हणजे की जे कमी शिकलेली मुलं आहेत त्यांनी जास्तीत जास्त शिकावं ही माझी प्रामाणिक इच्छा आहे काय. आणि कारण काय हल्ली मुली पण शिकायला लागलेल्या आहेत. आणखीन आपली जोपर्यंत एकजूट होत नाहीत, म्हणजे आपण काय म्हणतात त्याला, जसं मी मागे म्हटलं, तालुक्यातले सगळे ब्राह्मण एकत्र झाले पाहिजेत काय. आणि आपल्याला तालुक्यामध्ये कुठला ब्राह्मण कुठे आहे हे सगळी माहिती असायला पाहिजे, त्याच्याशिवाय आपण काही करू शकत नाही, कळलं. म्हणजे मग एखाद्या गरीब घरातल्या मुली असतील त्यांनाही लग्नाचे विषय असतात, त्या मुलींची लग्न आपल्याला कशी काय करता येतील, सामूहिक लग्न कशी आपल्याला करता येऊ शकतील मुला मुलींची, ज्यांची परिस्थिती खरंच हे नाही आहे. जी लोकं शहरात येतील त्या शहरात येणाऱ्या लोकांना आपल्याला कसा रोजगार देता येऊ शकेल. म्हणजे माझ्या डोक्यात काही कल्पना आहेत, त्या कल्पना मी इथे मांडणार पण आहेत की पुढे आपल्याला कसं काय करता येऊ शकतं. म्हणजे पुणा मुंबईमध्ये जो येणारा वर्ग आहे, निदान त्याला काही दिवस राहायची खायची सोय जरी झाली आणि त्याला आपल्याला मदत करता आली, किंवा शिक्षणाची जरी सोय झाली आणि त्याला काही मदत करता आली, तर या माध्यमातून आपल्याला काय काय करता येऊ शकेल काय, या सगळ्या गोष्टी आपल्याला बघायला पाहिजे आणि त्याप्रमाणे आपलं स्तर वाढवायला पाहिजे. आपण मुख्य म्हणजे उद्योगधंद्यामध्ये पडायला पाहिजे. आता गव्हर्नमेंटने आपल्यासाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळ काढलेलं आहे. या परशुराम आर्थिक विकास महामंडळाचा आपल्याला कसा काय फायदा करून घेता येतील. ज्या लव जिहादमध्ये वगैरे ज्या अडकलेल्या मुली आहेत त्या जेव्हा परत येतात त्या पोरींचं आपल्याला पुनर्वसन कसं काय करता येईल. म्हणजे आत्ता मी एका काही 3 मुलींची आम्ही पुनर्वसन करत आहोत. काय म्हणतात त्याला, एका चॅरिटेबल ट्रस्टच्या मार्फतमध्ये, म्हणजे त्यांना काही ट्रेनिंग देऊन त्यांना नोकरी देऊन मग पुढे त्यांचं कसं काय करता येईल. तर अशा मुलींचीसुद्धा लग्न परत कशी काय करता येऊ शकतील. विशेषतः पुरोहित वर्ग जो आहे, पुरोहित वर्गातल्या मुलांची लग्न कशी काय होऊ शकतील हे आपल्याला खूप महत्त्वाचं बघायला पाहिजे. याच्यासाठी पण आपण काही यांचे काय म्हणतात त्याला पुरोहितांचे आपण मतं घेणार आहोत. तसंच जी लोकं काय म्हणतात त्याला वधूवर सूचक मंडळ आहेत काही, त्या वधूवर सूचक मंडळांकडनं सुद्धा आपण त्यांच्या इथे पॉडकास्ट घेऊन त्यांच्याकडनं आपल्याला काय माहिती मिळते, त्या माहितीप्रमाणे आपण पुढे कसं जाता येईल, या सगळ्या गोष्टी आपल्याला बघायला पाहिजेत आणि करायला पाहिजेत. म्हणजे माझे तुम्हालाही काही सुचवता येत असेल तर तुम्ही सुचवा. आणि मुख्य म्हणजे लोकं म्हणतात मुलींची अपेक्षा वाढली आहे किंवा मुलींच्या आईवडिलांची अपेक्षा वाढली आहे. प्रत्येक मुलीच्या आईवडिलांची अपेक्षा असणं काही चुकीचं नाही आहे. त्यांच्या मुली शिकलेल्या असतील, चांगल्या असतील तर याला काही म्हणजे हे नाही आहे, म्हणजे त्याला विरोध करायला तर चांगलं स्थळ मिळायला कोणाला नको आहे काय, तर त्यामुळे ही कंप्लेंट आपण करू नये. पण एक आहे की हल्ली मुलींच्या आई विशेषतः आई यांचं हे असतं की सगळंच विकत मिळतं आहे, माझी मुलगी घरात स्वयंपाक करणार नाही, हे करणार नाही, एकत्र राहणार नाही, हे चुकीचं आहे. तुम्हाला लग्न तुम्ही करिअर करणार असाल, पण करिअर करणं म्हणजे निसर्गाला तुम्ही चॅलेंज करणं असं नाही आहे. करिअर म्हणजे किती करिअरच्या मागे लागणार तुम्ही, आणि ह्या करिअरच्या मागे लागून तुम्हाला काय साध्य होतं आहे, तुमचं म्हणजे बाकी नैसर्गिक लाईफ तुम्हाला काय आहे. आज कित्येक मुलींची मी बघितलं की 30-30 वर्षाची होऊन गेल्या तरी त्यांची लग्न होत नाही. का होत नाहीत हे त्यांचं त्यांना म्हणजे त्यांच्या काही आयडियाज असतील, व्ह्यूज असतील, मी चुकत असेल एखाद्या वेळेस, पण त्याचं आज एवढ्या मोठ्या मुलींची लग्न होत नाहीत तर त्याला आपल्याला काहीतरी बघायला पाहिजे. म्हणजे ह्या आणि परत वधूवर सूचक हाही एक मोठा धंदा झालेला आहे काय, त्यामुळे काही लोक वाटेल ते पैसे उकळतात. तर याच्यावर पण आपल्याला कसा आळा घालता येईल. आणखीन तोडगा म्हणजे ठीक आहे ना, आपण आपलं स्तर वाढवावं. आज अमेरिकेने आपलं टॅरिफ्स लावलेत, हे लावलेत. आज ॲमेझॉन अमेरिकेत आहे, त्याच्यानंतर मेटा अमेरिकेत आहे, फ्लिपकार्ट अमेरिकेत आहे, त्याच्यानंतर गुगल अमेरिकेत आहे, हॉटमेल अमेरिकेत आहे. ह्या सगळ्या गोष्टी अमेरिकेत आहेत आणि आपला सगळा डेटा हा त्यांच्याकडे स्टोर्ड आहे. मग अशी एखादी कंपनी आपण इथे का नाही सुरू करू शकत? याच्यासाठी आपल्याला एकत्र येऊन काय करता येऊ शकेल? याच्यासाठी जे आयडिओलॉजिकल बेस असेल लोकांचा त्यांनी एकत्र यावं.
ज्या लोकांना आपल्याला हे करता येतील त्यांनी आज आपण अमेरिकेवर का अवलंबून राहावं टेक्नॉलॉजीसाठी वगैरे? आपण आपल्या म्हणजे अमेरिकेतली लोकं आहेत ही आपल्याला मदत करायला तयार आहेत इथे, पण आपण त्यांच्याकडनं मदत घेऊन आपण इथे का नाही? म्हणजे आज एवढी सगळी लोकं माझ्या माहितीत एवढी अमेरिकेत गेलेली आहेत जे इथे म्हणजे हे आपलं नुकसान आहे, राष्ट्राचं नुकसान आहे. पण त्यांचाही त्यांना समजा इकडच्यापेक्षा तिकडे अपॉर्च्युनिटीज मिळाल्या असतील तर तिकडे त्यांनी तिकडे गेले तर त्याच्यात गैर काही नाही. पण आज त्याच्यामुळे आपण सफर होतो आहे. आज तिकडे गेल्यानंतर बाकीच्या सगळ्या गोष्टीसुद्धा बदलतात. तर याच्यावर आपल्याला कसं काय करता येऊ शकेल, काय विशेषतः आपल्याला पुरोहितांच्या लग्नासाठी काय करता येऊ शकेल? मग पुरोहितांनीसुद्धा तेवढ्याच प्रामाणिकपणे त्यांचा हे करायला पाहिजे, आणखीन त्यांचं राहणीमान वाढवायला पाहिजे. म्हणजे पुरोहितांना पैसे चांगले मिळतात, समजलं का? पुरोहितांना पैसे खूप चांगले मिळतात. आता काही लोकांना मिळतही नसतील, नाही असं नाही, पण ज्या मेजॉरिटी पुरोहितांना मला माहिती आहे हे बऱ्यापैकी पैसे मिळतात. मग त्यांनी त्यांचं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग का नाही वाढवावं? काय त्यांनी त्यांचं पथ्य का नाही पाळावं? आणि समजा तिथे तुम्हाला गावामध्ये समजा भिक्षुकी करायला अडचण असेल तर तुम्ही शहरात या, शहरात भिक्षुकांना भरपूर डिमांड आहे. आजही मुंबईमध्ये उत्तर प्रदेश आणि बिहारी लोक येऊन पौरोहित्य करतात. मग उत्तर प्रदेश बिहारी लोक मुंबईत येऊन पौरोहित्य करतात, ते खरंच पौरोहित्य करण्याच्या ह्याचे आहेत की नाही हा भाग वेगळा आहे. तर आपण इथे का नाही पौरोहित्य करत शहरामध्ये? आणि तुमचं राहणीमान हे बघा, कुठलाही माणूस आपली मुलगी अगदी सुखात राहावी याचा प्रयत्न करणार आणि त्याप्रमाणे तो मुलीसाठी स्थळ बघणार. तर पुरोहितांकडे समजा चांगलं त्यांचा इन्कम असेल तर त्यांनी मोठं घर घ्यावं, राहणीमान त्यांचं वाढवावं. हे का नाही करत बरेच लोक? म्हणजे बऱ्याच लोकांच्या तुम्ही पुरोहितांचं बघा, ते बसले तर त्यांची जानवीसुद्धा काळपट असतात. काय हे दुःख आहे. तर ह्या बाबतीतसुद्धा त्यांनी स्वच्छता हे आहे, उत्तम कपडे घालावे, उत्तम घर घ्यावं, गाडी मोटरसायकलमधनं तर तुम्ही हिंडतातच, पण उत्तम हे करावं. तर ह्याच्यासाठी तुम्ही का नाही प्रयत्न करत? याच्यासाठी आपण पुढे यायला पाहिजे, हे आपल्यामध्ये चेंजेस आणायला पाहिजे. अशा सगळ्या गोष्टी करून आपल्याला याच्यावर सुद्धा मात करता येईल, समजलं का? आणि याच्यातनं सुद्धा मार्ग काढता येईल. आज एवढंच, धन्यवाद.